तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपण आलोय हडपसरला. पहिलेच भाडं आपल्याला हडपसरला पडलंय, कारण की मी घरातून निघलो, ओला उबर चालू केलं, थोडं व्हिडिओ काढायचं बोललं की डायरेक्ट पहिलंच भाडं आपल्याला हडपसरचं पडलंय. मग हडपसरला आलो आपण. आता सोडलंय कस्टमरला, एका साईडला थांबलोय व्हिडिओ बनवायचे म्हणून. लय गाड्या चालल्या तिथे. असा विचार येतो काय बनवू काय बनवू रोज. मित्रांनो, तर आता आपण पुढे आलेलो आहे, कारण की तिथं ऑर्डर्स पडत नव्हती. आता थोडं पुढं आलं की डायरेक्ट मोहम्मदवाडीची ऑर्डर पडली आपण, मोहम्मदवाडी. आता कस्टमरला घ्यायला जातो आणि ड्रॉप करतो, बघू तिथून पुढं कुठली पडते आता ऑर्डर आपल्याला. चला तर आपण आता भाडं सोडलंय मित्रांनो. तर गाडीत आता सी एन जी पण नाही आहे. अक्का लालवर आलाय, लाल म्हणजे ऑरेंजवर, आता संपणच, कारण की लय वेळ झालं चालवतोय गाडी मी त्याच्यावरच. आता सी एन जी पंप शोधायचा आहे. ऑर्डर तर भरपूर पडायला लागले तिथं. आता सी एन जी बघतो कुठं आहे का. तर मित्रांनो, आपण आलो स्वारगेटला. स्वारगेटला भाडं सोडलंय. आता थांबलो दुसऱ्या भाड्याची वाट बघत. आता बघ कुठलं भाडं पडतंय. तर मित्रांनो, सी एन जी भरायला आलतो, एवढी लाईन आहे ना, कमीत कमी अर्धा किलोमीटर लाईन आहे. आता आपल्या गाडीचं पण म्हणून आपल्याला भरायला लागतंय, नाही तर भरलं पण नसतं, जाऊ दे बोललं असतं. पण आता काही कुठं संपत म्हणून सांगता येत नाही. तिथंच भाडं होतं, सोडलं. आता सी एन जीच्या लाईन आहे, आता याला कमीत कमी एक दीड तास तर लागणार आहे बहुतेक. म्हणून आहे ना संध्याकाळच भरायचं असतं, मी संध्याकाळी भरलाच नाही. आता बसा अर्धा तास इथंच रेंगात, अर्धा नाही एक दीड तास, जेवढं लवकर होईल तेवढं चांगलं आहे. तुम्हाला एक दाखवतो नवीन rickshaw बघा. तर फायनली मित्रांनो नंबर आला आपला, एक तासानंतर नंबर आला. अजून हे पुढच्या गाड्या भरणार, नंतर आपली गाडी भरणार आहे. असला वैताग आला ना बाई थांबून थांबून. एवढं गरम होतंय ना, कारण की उन्हामध्ये गाडी होती ना माझी, लय गरम व्हायला लागलं. आता कधी भरते काय माहिती हे. तिकडच्या गाड्या भरायला लागल्या अजून. बसलो आता निवांत, थंड वाटायला लागलं आता. आता भरलं ना, आता कंटिन्यू बुकिंग मारायचं, कंटिन्यू बुकिंग. बाथरूमला आले.
तर मित्रांनो, आपला गॅस भरून झालेला आहे. आता ओला उबर चालू करतो आणि मारतो पटापट पटापट भाडे आता, कारण की दुपार झाली, दोन वाजता जायचं जेवायला घरी. बघू आता लांबचं भाडं पडलं तर बाहेर जेवायचं आणि घरापासलं असतं तर घरी जायचं नाही, यायचं चार वाजता. चला आता बघतो कुठलं भाडं पडतं. काय आहे तर
हा.
झोप आलते, मला जाऊन झोपलो. घरी आलो डायरेक्ट झोपून गेलो.
हा.
आता उठलो चार वाजता. जेवलो पण नाही अजून मी, तसंच झोपलो.
कोण? तुला जेव म्हणलं तर तू बसलास तसा तिथं झोपलास लगेच.
चार वाजलेत माझं,
जास्त झाली की.
पावणे साडेचार झाले. घरी आलो डायरेक्ट झोपेत लागलो मला.
हं?
एक दीड वाजता आलो मी. आता झोपलो, आता उठलो, आता जेवणार मी, थोडं बसणार, मग चालू कामाला बस.
हं.
वांग्याची भाजी, मैद्याची चपाती अधिक लिंबू. लिंबू आहे ना मला लय आवडतं, रोजच लिंबू खातो मी रोज. तर मित्रांनो, घरी आलतो चहा प्यायला. चाय बिस्किट, मी हाफ बिस्किट खातो, कोचा पतंजली बिस्किट खातो. माझ्या मम्मी बी नाही तर माझ्या मम्मीला कार्यक्रम बघायला पाहिजे.
चंद्रू, आखिरकार क्या है?
खायचं तुला
इतने सालों के इंतजार के बाद हमारी पूरी मिली है।
मित्रांनो, या चहा बिस्किट खायला.
हम उसे संस्कार कैसे दिखाएंगे चंद्रू?
खायचं का नाही? नाही तुला.
आज आपकी वजह से मुझे कितना शर्मिंदा होना पड़ा पता है आपको? वो चेन, घड़ी, पर्स
आमच्या मम्मीकडे कॅमेरा कॅमेरा, मम्मी आमच्या माझ्याकडे बघते बघा आता ट्राय बघा.
सबने समझ लिया।
मित्रांनो, एवढी गर्दी होती ना तिथं, पाहायला माझा रिक्षाच अडकलेला, एक तासभर अडकलेला तिथं. दोन्हीकडून एक भाजपा आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस. माझी गाडीच अडकून बसलेली त्याच्यामध्ये. त्यामध्ये डीजे वाला का मधी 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 करत होता. मला वाटलं ठोकतो माझ्या गाडीला आता. तासाभराने निघलो भाई, तासाभराने. पोलीस असून उपयोग नाही काय तिथं. एवढी गर्दी होती तर पोलीस वैतागले. आलो कसा तर सुटून. माझ्या गाडी अशी वाकडी तिकडेच लोक ढकलत होते. हे काय हो बरं वाजते. बरं ठीक आहे, फायनली निघली. कस्टमर पण लय वैतागला. चला तर मित्रांनो, आपण थांबलोय नवले हायवेला. आपण बसलो होतोच कारण की भाडं पडत नाही. बघू थोडं बसून बसून जाऊ, पडलं तर चांगलीच गोष्ट आहे. तुम्हाला दाखवतो मी कुठे मी. शोर मच गया शोर माझी वाकडं झालं लाईट, मायाला कोणीतरी ढकललं लाईटीला, ढिल्ल करून टाकलं त्या गर्दीमध्ये, सगळं ठोकत होते गाडीला आपल्या. कशी आहे आपली गाडी? आता थांबलं निवांत. तर मित्रांनो आपण शेवटचं भाडं सोडलंय, गुजरवाडी सोडले. तर आत्ता वाजलेत अकरा वाजलेत अकरा. तर मी हा व्हिडिओ इथे एंड करतो. तर व्हिडिओ कसा वाटला, तर चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. कारण की आता पुढं काय बोलू मलाच विचार पडेना. चला ओके, बाय, गुड नाईट सगळ्या मित्र भावांना सगळ्यांना बाय बाय.